सध्या भीमा खोऱ्यातील धरणे बऱ्याचपैकी भरत आली आहेत. यामुळे या धरणांमधून पावसाची स्थिती आणि आवक पाहून कमी अधिक प्रमाणात पाणी सोडले जात आहे. याचा फायदा उजनी धरणाला होत असून उजनी धरण झपाट्याने भरत आहे. सध्याची परिस्थिती तसेच पावसाचा शिल्लक राहिलेला कालावधी पाहता उजनी धरण 100% भरेल असा अंदाज आहे. यावर्षी उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्याची स्थिती निर्माण होईल. मागील वर्षी उजनी 1 ऑगस्ट रोजी मृतसाठ्यातून बाहेर आले होते. मागील वर्षापेक्षा यावर्षी उजनी धरणाची स्थिती उत्तम आहे. आज शुक्रवार 2 ऑगस्ट उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे तसेच उजनी धरण किती भरले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 31,482 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल रात्री 9 वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात 39,128 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण 99 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 35.34 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 65.97% भरले आहे. काल एका रात्रीत उजनी धरण 3 टक्क्यांनी वधारलं आहे.